नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. IPLच्या 18व्या मोसमातील 26व्या सामन्यात लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध गुजरात टायटन्स आमने सामने असणार आहेत. लखनौ आणि गुजरात या दोन्ही संघांचा हा या मोसमातील 6वा सामना असणार आहे. शुभमन गिल गुजरातचं नेतृत्व करणार आहे, तर ऋषभ पंत याच्याकडे लखनौच्या कर्णधारपदाची धुरा आहे. मात्र आज लखनौला गुजरातवर मात करत विजय हॅट्रिकची संधी आहे, तर दुसऱ्या बाजूला गुजरात विजयी पंचसाठी सज्ज आहे. त्यामुळे या सामन्यात कोण जिंकणार याकडे साऱ्या क्रिकेट चाहत्यांचं लक्ष असणार आहे. गतमोसमात उपविजेत्या ठरलेल्या सनरायझर्स हैदराबाद संघाला यंदाच्या IPL मोसमात निराशेला सामोरं जावं लागतंय. पहिल्या 5 पैकी 4 सामन्यांमध्ये त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. अवघ्या 2 गुणांसह त्यांचा संघ गुणतालिकेत तळालाय. या पार्श्वभूमीवर आता पॅट कमिन्सच्या हैदराबाद संघासमोर फॉर्ममध्ये असलेल्या श्रेयस अय्यरच्या पंजाब किंग्सचं आव्हान असणार आहे. कोलकाता नाईट रायडर्सनं चेन्नई सुपर किंग्सवर 8 विकेट्सनं दणदणीत विजय मिळवला. चेन्नईचा हा या हंगामातील एकूण सलग 6वा तर घरच्या मैदानातील तिसरा पराभव ठरलाय. चेन्नईनं KKRला विजयासाठी 104 धावांचं आव्हान दिलं होतं. KKRने आव्हान 10.1 ओव्हरमध्ये 2 विकेट्स गमावून पूर्ण करत चेन्नईला धूळ चारली. IPLच्या इतिहासातील चेन्नई सुपर किंग्सचा हा सर्वात मोठा पराभव ठरलाय. इंग्लंडचा माजी वेगवान गोलंदाज जेम्स अँडरसननं अनेक वर्ष आपल्या देशाचं प्रतिनिधित्व केलं असून तो कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाजही ठरलाय. मात्र अँडरसनला आता एक मोठा सन्मान देखील मिळणार आहे. अँडरसनला अनेक वर्षांपासून क्रिकेटमध्ये दिलेल्या योगदानाबद्दल इंग्लंडचा सर्वोच्च पुरस्कार मिळणार असून त्याची घोषणाही करण्यात आली. कालपासून पाकिस्तान सुपर लीगची सुरुवात झाली. मात्र त्याआधी दक्षिण आफ्रिकेचा वेगवान गोलंदाज कॉर्बिन बॉशवर पाकिस्तान सुपर लीगने एका वर्षाची बंदी घातली. बॉशनं PSL 2025 मधून माघार घेतली, ज्यामुळे त्याच्यावर बंदी घालण्यात आली. यावर्षी पाकिस्तान सुपर लीग आणि IPLच्या वेळापत्रकात संघर्ष निर्माण झाला, त्यामुळं बॉशनं पाकिस्तानी स्पर्धेतून आपलं नाव मागे घेण्याचा निर्णय घेतला आणि यामुळंच त्याला 2026च्या आवृत्तीसाठी बंदी घालण्यात आली. पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या महिला वन डे वर्ल्ड कपच्या पात्रता फेरीत बांगलादेश व थायलंड संघांमधील सामन्यात तब्बल 1977 नंतर एक अनोखा विक्रम रचला गेलाय. बांगलादेशच्या 2 गोलंदाजांनी 5-5 बळी टिपण्याचा विक्रम केलाय. महिला क्रिकेटमध्ये हा विक्रम पहिल्यांदाच घडलाय. मात्र पुरुष क्रिकेटमध्ये 1977 मध्ये ऑस्ट्रेलियाच्या 2 गोलंदाजांनी 5-5 बळी टिपण्याचा विश्वविक्रम केला होता.
भारताकडून 2031मध्ये होत असलेल्या AFC आशियाई फुटबॉल करंडकाच्या आयोजनासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. या स्पर्धेच्या आयोजनासाठी भारत तयार असल्याचं अखिल भारतीय फुटबॉल संघटनेकडून कळवण्यात आलंय. या स्पर्धेच्या आयोजनात भारतासमोर इतर 6 देशांचं आव्हान असणार आहे. पुरंदर तालुक्यातील राजुरी येथील श्री भैरवनाथ जोगेश्वरी यात्रा आयोजित भव्य कुस्ती आखाड्यात पैलवान सिकंदर शेख यानं पैलवान संजय हरियाणा याला चितपट करून श्री भैरवनाथ जोगेश्वरीचा किताब पटकावला आहे. भैरवनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित कुस्ती स्पर्धेसाठी 400 पैलवानांनी हजेरी लावली होती. या ठिकाणी 175 कुस्त्या पार पडल्या. श्री भैरवनाथ उद्योग समूहाच्या कृष्णाजी भगत, हरिभाऊ भगत यांच्या हस्ते या आखाड्याचं पूजन करण्यात आलं. हरिभाऊ भगत यांच्या हस्ते 5,51,000 रुपयांचं बक्षीस देखील देण्यात आलंय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.